ठाणे महानगरपालिकेवर कोणाची सत्ता असेल असं तुम्हाला वाटतं?
शिंदे साहेबांची आणि शिवसेनेची. शिवसेनेची सत्ता असल्यावर मराठी माणसाला भीतीच नाही आणि मराठी माणसांचं जीवन एकदम जबरदस्त आणि खुलेआमपणे तो फिरू शकतो याच्यामध्ये शिवसेनेची सत्ता आली तर. आणि शिवसेनावर खूप लोकांचं प्रेम आहे मराठी माणसांचं आणि हा ठाणे जिल्हा मराठी माणसांचा आहे आणि त्याच्याबद्दल कुठला विषयच नाही.
ठाकरे बंधू एकत्र आले याचा फायदा होईल का?
हो, नक्कीच फायदा होईल, कारण मराठी मतं जी विभागली जात होती दोघांमध्ये, अर्धे मराठी लोक उद्धव ठाकरेंना देत होते, अर्धी मराठी मतं राज ठाकरेंना जात होती. तर ती आता एकत्र आले तर एकत्र येऊन त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि जर election बॅलेट पेपरवर घेतलं तर अजूनच नक्की फायदा होईल, कारण मशीनने घेऊन यांचं आता असं म्हणणं आहे का तर त्यामुळे त्याच्यामध्ये काहीतरी फ्रॉड होते, तर बॅलेट पेपरवर घेऊन नक्कीच फायदा होईल. आणि मराठी मतं एकत्र येऊन एकत्र आली त्यामुळे नक्कीच फायदा होईल. आणि याच्या पुढे पण म्हणजे मराठी माणसं सगळे एकत्र होऊन मराठी इथे ठाण्यामध्ये राज्य करतील.
कोणत्या गोष्टी महानगरपालिकेने केले हवेत असं तुम्हाला वाटतं?
<clears throat> कोणत्या गोष्टी बघा, महानगरपालिकेकडे भरपूर कामं आहेत पण ती कामं होत नाही आहेत सध्या. म्हणजे जसं आता रस्त्याचं सांगितलं, रस्ते व्यवस्थित पाहिजे, मोठे पाहिजे आणि हे दरवर्षी टेंडर काढतात हे लोक, तर हे चुकीचं आहे. एकदा तुम्ही व्यवस्थित कॉन्क्रीटचे रस्ते करत जा, बरोबर आहे ना. परत अजून पाणी योग्य अजून पण आपल्याकडे जसं शुद्ध पाणी पाहिजे ते अजून आपल्याला मिळत नाही आहे. म्हणजे आपल्या मुंबईत अजून एवढी तलाव आहेत आपल्याकडे, 2-3 धरणं आहेत, बरोबर ना. तानसा आहे, वैतरणा आहे, भातसा आहे, पण तरी पण अजून मुबलक पाणी किंवा स्वच्छ पाणी ठाणेकरांना मिळत नाही आहे. अजून आपल्याकडे मच्छर म्हणजे डास यांचा खूप प्रादुर्भाव आहे, त्याच्यामुळे मलेरिया, डेंग्यू हे होतात. तर ती फवारणी दरवेळेस व्हायला पाहिजे आणि एक चांगली सुसज्ज अशी महानगरपालिका ठाण्यात अस्तित्वात यायला पाहिजे. आणि हे सगळे मराठी माणसांची भांडणं बाजूला होऊन आपण एकत्र येऊन एक काहीतरी केलं पाहिजे.
प्रश्न ठाणेकरांना किती त्रासदायक आहे ह्याच्यावरती तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, तसं नाही आहे. मी इकडनं आम्ही राहतो, आम्ही गुजरातला, गुजरात से इधर आया है, हिंदी में बात कर रहा हूँ मैं. और जो हमने देखा ट्रैफिक तो उतना है नहीं, खास खास करके नहीं है. पूरा एरिया बहुत एकदम साफ सफाई में भी अच्छा है, पूरा थाना सिटी अच्छा बनाया है.
ट्रॅफिकचा प्रश्न हा ठाणेकरांना किती त्रासदायक आहे?
यहाँ की जो महानगर पालिका है उसको बहुत ध्यान देना है कि ट्रैफिक का बहुत मसला है यहाँ पे. ये एक स्कूल है देखो यहाँ सामने सेंट जॉन, यहाँ बच्चे लोग को क्रॉसिंग करने के लिए भी ट्रैफिक रुकता नहीं है. अभी एक बच्चे का एक्सीडेंट भी हो गया इसमें. तो बहुत ज़्यादा मतलब स्कूल जहाँ है वहाँ तो बहुत ज़्यादा ध्यान देने की ज़रूरत है यहाँ की महानगर पालिका को कि बच्चे लोग हैं छोटे छोटे, उनके कम से कम स्कूल के टाइमिंग पे तो ट्रैफिक अच्छे से जाए, मतलब उनको रुकना चाहिए जहाँ पे बच्चे हैं तो वहाँ रुक के चले, थोड़ा ध्यान दे कि छोटे छोटे बच्चे यहाँ आते हैं, स्कूल टाइमिंग पे पर ध्यान दे ज़्यादा, मेरा यही है.
भागात कोणती गोष्ट नगरसेवकांनी केली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आमच्या प्रभागात सध्या रस्त्यांचा खूप प्रॉब्लेम चालू आहे, तर त्यांनी ते सॉल्व्ह केलं तर मला वाटतं खूप चांगलं होईल आणि ते लवकरात लवकर करावं असं वाटतं मला.
की जर ठाकरे बंधू एकत्र आले तर काय फायदा होईल?
खूप फायदा होईल, म्हणजे त्यांनी खूप म्हणजे लोकांसाठी खूप चांगलं काही केलं तर फायदा होऊ शकतो म्हणजे असं. हां.
आणि तुम्हाला काय वाटतं, ठाण्यामध्ये जो ट्रॅफिक होतो त्याच्यावरून तुम्हाला काय वाटतं?
त्याच्यावरून म्हणजे ती जरा ट्रॉफिक त्यांनी कमी करावी म्हणजे असं.
आणि असं काय वाटतं की काय चेंजेस केले पाहिजे?
म्हणजे ट्रॉफिक कमी केली पाहिजे म्हणजे असं. आणि बाकी दुसरं म्हणजे ट्रॉफिक म्हणजे जे फास्ट गाड्या जातात ना ते थोडे त्यांनी हे केलं पाहिजे म्हणजे कमी.
तुमच्या प्रभागात कोणत्या गोष्टी नगरसेवकांनी केले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
स्लम डेव्हलपिंग हा महत्त्वाचा विषय आहे आमच्या इथं आणि जिव्हाळ्याचा विषय आहे, लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. तो केला पाहिजे.
कोणत्या गोष्टी महानगरपालिकेने केल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
आता जे करतायत ते योग्यच करतायत ते. म्हणजे ते जसं की आता बाजूला जे आजूबाजूला जे भाजीवाले वगैरे गाड्या वगैरे लावतायत, तर आता त्यांनी जे म्हणजे त्यांची जी हे जी काही प्रक्रिया आहे ती बरोबरच आहे, कारण त्यांना ऑलरेडी जागा देऊन सुद्धा हे रस्त्यावरती असं करणं. आणि काय होतं की असं जेव्हा ट्रॅफिक वगैरे लागतं तर मुलांच्या स्कूल्स वगैरे असतात, एक्झाम्स वगैरे असतात, मग त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम्स होतात. आणि इतकं इथून ते म्हणजे ठाणा एरिया म्हणजेच काय आहे की ट्रॅफिकचं शहर असं म्हणून ओळखलं जातं, बस that's it.
तर ट्रॅफिकचा प्रश्न ठाणेकरांना किती त्रासदायक आहे असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं ट्रॅफिक इथं जेव्हा वेळ असतो ऑफिसचा त्यावेळेला ऑफिसच्या ट्रॅफिकमुळं खूप त्रास होतो. बस फिरवायला वगैरे जागा नसते आणि या ट्रॅफिकमुळं बऱ्याच वेळा वेळ जो असतो तो खूप वाया जातो.
अजून तुम्हाला असं वाटतं काय चेंजेस वगैरे झाले पाहिजे ट्रॅफिकमुळे?
वन वेज खूप आहे तिकडं, त्याच्यामुळं ट्रॅफिक जास्त होत आहे. तर वन वेच्या ऐवजी जर थोडंसं ट्रॅफिक पोलिसांनी पुढे येऊन अजून थोडंसं मदत केली तर बरं होईल.
की जर ठाकरे बंधू एकत्र आले तर ह्याचा फायदा होईल का?
सगळ्यात पहिलं तर जय maharashtra सर्वांना. ठाकरे बंधू एकत्र आले ह्याचा फायदा काही लोकांना होईल, काही लोकांना मे बी नाही होणार. फायदा माझ्या हिशोबाने जर तुम्ही बघाल तर फायदा होऊ शकतो, कारण की करंटली जो मराठी हिंदी वाद चालू होता किंवा आहे, तर जे रिअलिटीमध्ये घडतंय आपण सगळीकडे बघू की बाहेरून आलेली लोक जास्त आहेत. मराठी माणसाला असं नाही बोलत की खाली दाबलं जातंय, कारण मराठी माणसाला किती दाबलं ना तरी तो उठून राजासारखा जगणाराच माणूस आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की लोकांच्या मनात ही भीती भरली की मराठी जे म्हणले, राज ठाकरे म्हणले, उद्धव ठाकरे म्हणले, तर ते फक्त वाईटच आहेत, ते फक्त मराठीत बोला मराठीत बोला असंच बोलतात. नाही, मराठी माणूस कधी उगाच कोणावर हात उचलत नाही. पहिली गोष्ट तर ही, तू जर हिंदीत बोलतोय रिस्पेक्ट, आम्ही पण मराठीतच बोलणार, मराठी सोडणार नाही. पण तू जर उन्मत्तपणा करत असशील तर तुला सोडल्याशिवाय राहणार नाही.
हा मेन मुद्दा आहे. आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे जे एकत्र आलेत ते मराठी लोकांसाठी आलेत. यात त्यांचा मला नाही वाटत स्वतःचा काय असं मोटिव्ह असेल, आणि असला तरी का नाही पाहिजे, कारण जिंकणं हे प्रत्येकाला पाहिजेच असतं. लाईफमध्ये हरणारा पर्सन हा हरणाराच असतो, जिंकणारा जिंकणाराच असतो. बाकीच्या नेत्यांबद्दल माझं काय मत नाहीये, पण राज ठाकरे चांगले आहेत, उद्धव ठाकरे सुद्धा चांगले आहेत आणि thane सगळ्यात बेस्ट आहे. त्यामुळे मी हे सांगेन at the end की दोघे एकत्र आले पाहिजेत, पण ते एकत्र येण्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं हे आहे की मराठी माणूस हा वर राहिला पाहिजे. कारण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, हे दोघे एकत्र येऊ नये, पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा मराठीत राहिला पाहिजे.